पालघरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पालघरच्या मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या आमला गावात एक धक्कादायक प्रकार घडलाय. आमला गावातील एका महिलेची प्रसूती झाली. बाळ झाल्यानंतर या महिलेला रुग्णवाहिकेने अर्धवट रस्त्यात सोडून दिलं. या बाळंतीण महिलेला नवजात बाळाला घेऊन तब्बल 2 किलोमीटर पायपीट करावी लागल्याचा प्रकार घडलाय. या घटनेमुळे संताप व्यक्त केला जातोय. बाळंतीण झालेल्या महिलेचं नाव हे सविता बारात असं आहे. मोखाडा ग्रामीण रुग्णालयात त्यांना भरती करण्यात आलं होतं. त्यानंतर तिला काही कारणास्तव जवाहर कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र तिची प्रसूती अतिशय सुखरूप झाली. तिला रुग्णवाहिका घरी घेऊन जात असताना रुग्णवाहिका चालकाने या महिलेला आणि तिच्या बाळाला गावापासून 2 किलोमीटर रस्त्यावर घनदाट जंगलाच्या ठिकाणी उतरवून रुग्णवाहिका पुढे निघून गेली. सविता बारा त्यांच्यासोबत त्यांच्या आई आणि त्यांच्या सासूबाई देखील होता. या अशा 3 बायकांना या रुग्णवाहिका चालकाने घनदाट जंगलात अर्धवट रस्त्यामध्ये उतरवलं. त्यांना बाळाला आणि प्रसूती झालेल्या सविता यांना 2 किलोमीटर पायपीट करावी लागली. या सर्व घटनेचा त्यांच्या कुटुंबाने संताप व्यक्त केला. प्रसूत महिलेला काही झालं असतं तर त्याला जबाबदार कोण असतं असा प्रश्न त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. जव्हार मोखाड्यात सध्या बिबट्यांचा वावर आणि हल्ले वाढत असताना अशा पद्धतीने निर्जन स्थळी एका प्रसूती झालेल्या मातेसह तिच्या नवजात बाळाला सुद्धा सोडून दिल्याचा हा प्रकार धक्कादायक आणि अतिशय हादरवणारा आहे. नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान मोखाड्यातील प्रसूती झालेल्या महिलेच्या आणि तिच्या नवजात बाळासोबत 2 किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागली. या घटनेवर पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी नाराजी व्यक्त केली आहे. रुग्णवाहिका चालक दोषी आढळल्यास त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची सूचना देखील वरिष्ठांनी दिली आहे. त्यासोबतच अशी प्रतिक्रिया खासदार हेमंत सावरा यांनी दिली आहे. त्याच्यावर जर तो दोषी आढळला तर योग्य ती कारवाई केली जाईल असं देखील म्हटलं जात आहे.